नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि सागर कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलवर तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर श्री रामनवमी निमित्त तुमका सगळ्यांका भरपूर असे शुभेच्छा. आणि आपल्या माडबन गावात श्रीदेव बांदेश्वर देवाचा मंदिर आहे, म्हणजे ह्या स्वयंभू मंदिर आहे बांदेश्वर देवाचा. तर तिकडेच ह्यो श्री रामनवमीचो कार्यक्रम उत्सव साजरो केलो जाता आणि सुंदररित्या ह्यो कार्यक्रम आपल्याक बघूक भेटणार आहे ह्या व्हिडिओत ना. तर नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि सागर कोकणी मुलगा यूट्यूब चॅनल का सबस्क्राईब करा. तर आता सरळ जाऊया माडबन गावात श्रीदेव बांदेश्वर मंदिरामध्ये ह्यो रामनवमीचो कार्यक्रम बघण्यासाठी.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
तर मित्रांनो, ह्यो तुम्ही बघू शकतास, ह्यो समोर रस्तो जाता, ह्यो आपलो समुद्राकडे जाता, माडबन समुद्र. आणि त्याच्या बाजूकच एक रस्तो हा, तो बांदेश्वर मंदिराजवळ जाता.
उदक नेता अयोध्या राणा बोलसी वचन राजा ऐसा पुत्र हे त्रिभुवन शोभितासी न सापडे. आहारे पुत्र श्रावण गंभीरा गुणनिदाना आमचे प्राण करीती प्रयाणा श्रावणावलन जाविका. या ब्रह्मांड मंडपात श्रावणा ऐसा नाही सुत. जैसी लक्ष्मी आणि वैकुंठनाथ तैसी भाविक माता पिता. श्रेष्ठ जाणीसे केतकीचे लघु दासी मांडती सर्वत्र इतर पत्नी दृष्टी थोर परी लक्ष्मी वाढती. देवोली रावण रत्न मार्ग थोरवा नृपानंदाचे अकृती प्रमाण थोर वातावरण पासया जलधीचे भुवन सुवर्ण.
प्रभू रामचंद्र की.
कुलभूषण दशरथनंदना करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा दशरथाचे वंशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळोजरे
पुढे बस. ए, पुढे बस, हात लावा हात लाव पाळण्याला. हा, पाळण्याला हात लाव, पाळण्याला. हा, हलवायचा नाही, फक्त हात लावायचा.
पालक झळके अमोलिक वरती प्रौढवे कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना निद्रा रे आलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षती सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे विश्वव्यापका रघुराया निद्रा करी सकया तुझवर पुरवंडी करुणिया सांडिला फुली काया बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे घेऊनी वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म.
एकमेकांना हात लावा.
एक
की जय, की जय. माध्यान्ह आला चंड किरण, पुनर्वसू नक्षत्र साधून अवतरला रघुनंदन, पूर्ण ब्रह्म जगद्गुरु. श्रीराम केवळ परब्रह्म, त्यासी जाहला म्हणता जन्म. संत हा शीतल परम तत्वज्ञान वेत्ते जे, ज्याची लीला ऐकता भार. की जय. गांगेश्वर महाराज.
Hello hello.
सर्वांनी हॅलो. प्रभू रामचंद्र की, श्रीदेव बांदेश्वर महाराज की, आई भगवती माते की. सुभगता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदरा उठते सुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोन वक्रतुंड त्रिनयना, रामाचा वार्ता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, आरती नित्यानंद राया. सगुणारूपी गोविंदा, सगुणारूपी गोविंदा, जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. मागत रूप घेसी, मागत रूप घेसी, तृतीयासी पाद होसी, तृतीयासी पाद होसी, तृतीया नरहरि बनसी, तृतीया नरहरि बनसी. या गंगापुरी लीला जावी, या गंगापुरी लीला जावी, या गंगो पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो. वनमाळी सावळ्या नारायण हरी, या भक्त जनांना तार सावळ्या.
ये रे वनमाळी. पावना दत्ता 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 पावना दत्ता, पावना दत्ता पतित पावना दत्ता. वंदिला गुरु, वंदिला गुरु, वंदिला गुरु आत्म्या वंदिला गुरु. राधे गोविंद भज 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 राधे गोविंद. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. लाल फुलांचा मऊ बिछाना साईन झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना साईन झोप लागेना. गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो. राधा रमण हरी गोपाळ बोलो, राधा गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो. राधा रमण हरी गोपाळ बोलो, राधा रमण हरी गोपाळ. बाई हळूहळू चला मुखाने राम बोला, बाई हळूहळू चला मुखाने राम नाम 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 बोला. राजा राम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. बोला हनुमान की. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सियावर प्रभु रामचंद्र की जय. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरु त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यत्किलं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हरिं केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम गोपिका वल्लभं जानकी नायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. पार्वती पते हर हर महादेव. श्री बालेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता भृगुरी झळाळी, कारण्य सिंधो भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बालकोटी. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रभु रामचंद्र की जय.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. प्रभू रामचंद्र की जय.
चंद्र की जय. बोलो बजरंग बली हनुमान की.
तर दादर यांच्याकडून होम मिनिस्टर पैठणीचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. ठीक साडेचार वाजता पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. बघूया या वर्षीची पैठणी आता कोण पटकावते. मोठ्या संख्येने स्त्रिया या ठिकाणी आहेत. सर्वांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रम यांना या ठिकाणी मिळालेला आहे.
मृदमण्डितं पादकोलनप्रमाण कारुण्यकण्ठसंयुतं त्वदीलया जगत्तातु.
असा तर कोणी ना जन्मला, चला राघवा चला.